महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता नव्यानं जर रेशन कार्ड काढायचं झाल्यास रेशन कार्ड धारकांना ते प्रिंट स्वरूपात येथून पुढच्या काळामध्ये मिळणार नाही, कारण आता रेशन कार्डची छपाई बंद करण्यात आली आहे. यामुळे येत्या काही दिवसामध्ये राज्यात रेशन कार्ड मिळणार नसून त्याला पर्याय म्हणून ई रेशन कार्ड वापरता येणार आहे. तसेच ज्यांच्याकडे जुने रेशन कार्ड आहे ते देखील योजनांचा लाभ मिळण्यासाठी वैध ठरणार आहे. याबाबत नागपूर जिल्हा अन्न पुरवठा अधिकारी आनंद पडोळे यांनी एका वाहिनीला माहिती दिली आहे. राज्यातील रेशन कार्ड धारकांचं वर्गीकरण करण्यात आलंय. पिवळे, पांढरे आणि केसरी या रंगाचे कार्ड संबंधित रेशन कार्ड धारकाला दिले जाते. मात्र अशा प्रकारचे कोणतेही कार्ड यापुढे मिळणार नसून ई रेशन कार्ड वापरण्यात येणार आहे. रेशन कार्डवर लाभार्थ्याला माल वितरित केल्यानंतर त्याची नोंद रेशन कार्डवर केली जात होती. त्यानंतर आता रेशन कार्डला आधार कार्ड लिंक करणं अनिवार्य करण्यात आलंय. परिणामी सर्व नोंदी या त्या माध्यमातून ठेवल्या जात आहेत. त्यामुळे प्रिंट स्वरूपात असलेले रेशन कार्डची गरज नसल्याचं सांगण्यात आलंय. आपल्याकडे उत्पन्नानुसार रेशन कार्डचं वर्गीकरण केलेलं आहे. दारिद्र्य रेषेखालील नागरिकांना पिवळे रेशन कार्ड, सामान्य कुटुंबातील अंत्योदय लाभार्थ्यांना तसेच आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्यांना पांढऱ्या रंगाचं रेशन कार्ड दिलं जातं. परंतु ई रेशन कार्डमध्ये देखील लाभार्थी कोणत्या गटातील आहेत हे नमूद असणार आहे. त्यामुळे कोणत्याही योजनेचा लाभ घेताना लाभ देणाऱ्यांना याची माहिती असणार आहे. राज्य सरकारकडे जितके शिधापत्रिका उरल्या आहेत त्यांचं वितरण करण्यात येणार आहे. त्यानंतर संपूर्ण राज्यभर फक्त ई रेशन कार्ड अस्तित्वात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.